आईची करणी तिला.
नमस्कार शेवगा शेतकरी मित्र, शेवगा शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण सर्वात महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे शेंडा छाटणी केल्यानंतर किंवा शेंडा मारल्याच्या नंतर त्याला फवारणी करणे गरजेचे आहे का? तर शेंडा छाटणी केल्याच्या नंतर झाड 100% डॅमेज होतं आणि अशा ठिकाणी ओलावा किंवा पाऊस जर चालू असेल अशा काळात आणि ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे. आणि ही जी शेंडा छाटणी केली होती पावसाच्या काळातच केली होती, तरी पण पाऊस अधिक असल्यामुळं त्याचा एवढा परिणाम झालेला नाही. आणि तो जो शेंडा आहे बिलकुल काळा आणि एक प्रकारची त्याच्यावर बुरशी येऊन गेलेली ते आपल्याला साप ह्या चलचित्रामध्ये दिसत आहे. आणि त्याच्यामुळं त्याचे जे शेजारचे जे शेंडे वर जाणारे त्याला त्यांनी इफेक्टेड केलेले आहे. तिथला भाग संपूर्ण घेरामध्ये घेऊन आणि शेंडे आपोआप खाली पडलेले आहेत. त्याच्यामुळे या अशा गोष्टीवर वेळीच लक्ष देणं खूप गरजेचं असतं. आणि अशा प्रकारचं जर निदर्शनाला येत असेल थोडे शेंडे, कारण शेंडा छाटणी केल्यानंतर हे जे कट झालेले शेंडे हे वाईट असले पाहिजेत, पांढरे शुभ्र असे दिसले पाहिजेत, कारण त्यातून जो चीक किंवा लिक्विड बाहेर येतं हे पांढरं शुभ्र असतं आणि त्यानंतर पांढरं शुभ्र दिसतंय. परंतु ह्या ठिकाणी काळं झालेलं आहे, कारण या ठिकाणी ऑलरेडी बुरशीचा खूप असा अटॅक झाला आणि त्यांनी झाडाचे शेजारील शेंडे बरबाद केलेले आहेत. अशी आपण काळजी घ्या. आणि जर असं काही दिसत असेल, आणि ही अडचण फक्त कधी येते, जास्तीत जास्त पावसाच्या ज्या वेळेसला अडचण असेल, जास्त पाऊस असेल अशा काळामध्ये अशा प्रकारची आपल्याला अडचण येते. त्यामुळे शेंडा मारल्यानंतर साधारण नुवान आणि कोणतं पण एक बुरशीनाशक घेऊन आपण फवारणी करा. गरज पडल्यास 2 वेळा करा, ज्याच्यामुळं जसं आता ह्या झाडाचं नुकसान झालेलं आहे हे नुकसान आपल्या प्लॉटचं होऊ नये अशी पद्धतीने आपण नियोजन करावे आणि काळजी घ्यावी. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रो.